आता दळे साहेबांनी एक स्टेटमेंट केला, जर तुम्हाला आमच्या आरक्षणामध्ये घुसायचं असेल तर त्यांचं स्टेटमेंट अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या महाराष्ट्रातल्या संपत्तीचं आणि जमिनीचं समान वाटप करा. कशाला मला आरक्षण लागतंय?
gopichand padalkar यांनी पंढरपूरच्या सभेमध्ये कल्याण दळे साहेबाचं का कौतुक केलं या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो एक आपण पाहूया की जे काही ओबीसीचे मोर्चे होत आहेत या ओबीसीच्या मोर्चामध्ये दळे साहेबाचं जेवढे काही भाषणं झाले हिंगोलीपासून ते नांदेडपर्यंत काय जे काही पाच सात मेळावे झाले आणि त्या मेळाव्यातले जर तुम्ही भाषणं पाहिले असेल तर दळे साहेबांना कुठंही आपल्या समाजाचं गाऱ्हाणं मांडलेलं नाही. म्हणजे विचार करा तुम्ही, nabhik समाजाच्या ज्या कुटुंबावर हल्ला झाला, मारहाण झाली, त्या कुटुंबाचा दळेसाहेब कुठेही उल्लेख करत नाहीत. का करत नाहीत? कारण त्यांना माहीत आहे हे जे काही स्टेज आहे इथं माझ्या समाजाला न्याय मिळणारा नाही. जर न्याय हवा असेल तर आमच्या समाजाच्या किंवा obc समाजाची सत्ता असणं आवश्यक आहे आणि जर obc समाजाची जर सत्ता आली तरच ह्या गोष्टीला मी माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो हे कल्याण दळे साहेबाला माहीत आहे. आणि त्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे की तुम्ही हिंगोलीतल्या सभेपासून पहा, त्यांनी राजकीय अजेंडा वापरण्याचं काम केलेलं आहे. हिंगोलीच्या सभेमध्ये त्यांनी भुजबळ साहेबांना स्पष्टपणे सांगितलं की भुजबळ साहेब तुम्ही ओबीसीचा पक्ष काढा, तीस ते चाळीस आमदार निवडून देण्याची मी जबाबदारी घेतो, बारा बलुतेदाराचा अध्यक्ष म्हणून तीस ते चाळीस आमदार निवडून देण्याची जबाबदारी मी देत घेतो. अशा पद्धतीने त्यांनी हिंगोलीच्या सभेमधून आवाहन केलं. त्यानंतर जी काही पुढच्या सभा झाल्या, तुम्ही फुलंब्रीला एक मेळावा झालता तालुकास्तरीय, या तालुकास्तरीय मेळाव्यामध्ये अख्खा तो मेळावा पूर्णपणे दळे साहेबांनी गाजवलेला आहे. मित्रांनो, या मेळाव्यामध्ये फुलंब्रीच्या मेळाव्यामध्ये कल्याण दळे हे मार्गदर्शक म्हणून होते आणि तिथं त्यांचं जे काही भाषण झालं, आक्रमकपणा झाला, राजकीय विश्लेषण झालं, याचा जर तुम्ही अभ्यास केला असता तर तिथं जे काही सभेसाठी आलेले obc बांधव होते यांनी त्यांनी त्यांना त्यांच्या शब्दामध्ये सांगितलं की बाबा रे, इलेक्शनच्या टायमाला इलेक्शनच्या टायमाला तुम्ही मटण खाऊन बटन दाबू नका. काय त्याच्यानंतर पुढच्या जी काही सभा झाली त्या सभेमध्ये त्यांनी स्वतःचा उल्लेख आम्ही आम्ही बाराचे आहोत म्हणून सुद्धा सुद्धा केला होता आणि यामागचा उद्देश काय याच्यावर सुद्धा मी तो व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे दळे साहेबाचे जेवढे काही भाषण झालेले आहेत, जेवढे काही obc मेळाव्यातली भाषणं आहेत, हे या भाषणामधून त्यांनी एकच भूमिका घेतलेली आहे की बाबा ओबीसीचे प्रश्न मिटवायचे असतील, ओबीसीचे समस्या मिटवायच्या असतील, ओबीसीला न्याय द्यायचा असेल तर ओबीसीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही सक्षम आहोत हे दाखवण्याचं काम कल्याण दळे साहेबांनी त्यांच्या भाषणातून केलेलं आहे. प्रत्येक भाषणामध्ये त्यांनी राजकीय भूमिका मांडण्याचं काम केलेलं आहे, कारण त्यांना माहीत आहे की आमचे प्रश्न फक्त एकच गोष्टीतून सॉल्व्ह होतात, ते म्हणजे राजसत्तेतून होतात आणि राजसत्ता जर आमच्या हातात असेल तरच ओबीसीला न्याय मिळेल हे त्यांनी गाठ बांधलेलं आहे. ते विचार करा, दळे साहेबाचं पंढरपूरमधलं जे काही भाषण आहे, ह्या भाषणामधले त्यांचा जो काही मुद्दा आहे तो किती मोठा आहे. म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये obc समाज हा आरक्षण वाचवण्यासाठी प्रयत्न करतोय, आरक्षण वाचवण्यासाठी आंदोलन करतोय, मोर्चे करतोय, उपोषण करतोय, परंतु पंढरपूरच्या सभेमध्ये कल्याण दळे हे तिथं ठणकावून सांगतेत, तुम्हाला आमचं ओबीसीचं आरक्षण पाहिजे का, घेऊन टाका, काही हरकत नाही, पण जी काही ह्या देशाची संपत्ती आहे तिचे समसमान वाटे करा, आम्हाला आरक्षण बी नको आणि काहीच नको. बघा मित्रांनो, जो काही भाषण केलेलं आहे हा मुद्दा आरक्षणाच्या पुढचा आहे. आरक्षण नको आहे आम्हाला ओबीसीला, पण काय आम्हाला समसमान संपत्तीमध्ये, या देशाच्या संपत्तीमध्ये समान वाटे करा, सगळ्याला समसमान वाटा करा. आज आपण देशात जर पाहिलं असेल तर श्रीमंताची एक श्रीमंत श्रीमंतच होत जातोय आणि गरीब गरीबच होत जातोय आणि हे चित्र कुठं थांबायला तयार नाही. का? कारण हे देश ज्यावेळेस स्वातंत्र्य झाला त्यावेळेस जी काही देशाच्या संपत्तीची वाटणी व्हायला होती पाहिजे होती ती वाटणी समसमान पद्धतीनं झालेली नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हे आरक्षणाचं माध्यम, आरक्षणाचं हत्यार आमच्याकडे दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्हाला समसमान प्रतिनिधित्व मिळावं म्हणून हे आरक्षण दिलेलं आहे. आणि हे बी जर आरक्षण तुम्हाला लागत असेल तर घेऊन टाका ओबीसीचं आरक्षण, असं कल्याण दळे म्हणतात काय. आणि फक्त एकच करा की समसमान वाटण्या करा, विषय संपला आरक्षणाचा. परंतु मित्रांनो, स संपत्तीचं हे वाटणी करणार नाहीत याची जाणीवसुद्धा दळे साहेबाला आहे. म्हणून त्यांनी सांगितले तुम्हाला पाहिजे ना घेऊन टाका, परंतु संपत्तीचं समान वाटप करा, हे होत नाही. आणि हेच वाक्य आमदार gopichand padalkar यांना पटलेलं आहे. यांनी त्यांच्या भाषणामध्ये कल्याण दळे साहेबाचा उल्लेख करून सांगितलेलं आहे की खरोखर ते nabhik समाजाचे जे नेते आहेत, बारा बलुतेदाराचे जे नेते आहेत, कल्याण दळे यांनी खूप महत्त्वाचं बोललेले आहेत की तुम्हाला आरक्षण लागतंय ना घेऊन टाका, परंतु आम्हाला संपत्ती समसमान वाटेकरी करा, आम्हाला आरक्षण पण नकोय.
तर एकूणच हा जो काही व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे हे की कल्याण दळे साहेबाची जी काही obc मेळाव्यामधून भाषणाची जी आक्रमकता आहे किंवा त्यांचा जो काही उद्देश आहे तो उद्देश जर पाहिला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्यांना राजकीय प्रतिनिधित्व तर मिळायलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. मित्रांनो, मी कल्याण दळे साहेबांची स्तुती करत नाही, परंतु कल्याण दळे साहेबांनी जी काही obc मंचावरून जी काही भूमिका घेतलेली ती खरोखर फक्त न्हावी समाजासाठी नाही तर तीनशे शहात्तर जातीतल्या ज्या काही जाती आहेत यांच्या कल्याणासाठी घेतलेली भूमिका आहे आणि तीच भूमिका जर वापरली तर निश्चितच ओबीसीची सत्ता येऊ शकते. म्हणून प्रत्येक भाषणामधून दळे साहेब हे obc बांधवांना राजकीयदृष्ट्या जागृत करण्याचं काम करतात आणि हीच गोष्ट gopichand padalkar साहेबांनी हेरली आणि त्यांच्या भाषणामध्ये त्यांचं कौतुक केलेलं आहे. तर खरोखर एक chhagan bhujbal साहेब यांच्यानंतरचे ओबीसीचे नेते, आक्रमक नेते म्हणून जर कोणाकडे पाहत असेल तर ते gopichand padalkar साहेबाकडे पाहिलं जातं आणि ह्या व्यक्तीच्या तोंडून आपल्या समाजाच्या नेत्याचं जर कौतुक होत असेल तर निश्चितच एक अभिमानाची बाब आहे. यामागे कोणताही दुसरा हेतू नाही. जय obc.